seti mazi pryogshala या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात थोडक्यात अंदाज व्यक्त करणार आहे. एकूणच आपण वातावरण बदलताना बघतो आहोत. बंगालच्या उपसागरामध्ये अतिशय पोषक अशा प्रकारचं वातावरण तयार होत आहे. यापूर्वी अरबी समुद्रात फारसं कधीही पावसाळी वातावरण दिसलं नाही, त्यात वाढ होताना दिसते आहे. परंतु एकूणच फार समाधानकारक अशा प्रकारचं वातावरण अजूनही बनताना दिसत नाही. मुंबईच्या आजूबाजूने थोडं पावसाळी वातावरण आहे, इतरत्र महाराष्ट्रात फारसं पावसाळी वातावरण नाही. आपण जी एफ एस मॉडेलचा अंदाज पुढील सात दिवसाचा बघणार आहोत. एकूणच बदलत्या हवामानानुसार कोकण किनारपट्टीला पावसाची शक्यता दाखवण्यात आली आहे. हलक्या स्वरूपाचा पाऊस हा पूर्व विदर्भ, मराठवाड्याचा उत्तरेकडील भाग म्हणजे छत्रपती संभाजीनगर, जालन्याचा उत्तरेकडील भाग, काही प्रमाणात अकोला, अमरावती आणि बुलढाण्याच्या उत्तरेकडून, उत्तर महाराष्ट्रात जळगाव, धुळे, नंदुरबारच्या उत्तरेला पावसाची शक्यता आहे. उद्या सात तारखेला मध्य प्रदेशवरील पावसाळी वातावरण जळगाव, धुळे, अकोला, अमरावती, बुलढाणा या काही जिल्ह्यांवर उत्तरेकडून प्रभाव टाकणार आहे. दक्षिण कोकणात जोरदार सरींची शक्यता कायम आहे. महाराष्ट्रात खास करून विदर्भ, मराठवाड्याच्या काही भागात जोरदार पावसाळी वातावरण आठ तारखेला अपेक्षित आहे. यामध्ये वाशिम, हिंगोली, अकोला, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, यवतमाळ, वर्धा, नांदेड, हिंगोली, वाशिम, लातूर पूर्व भागात याचा प्रभाव राहील. जालना आणि संभाजीनगरच्याही काही भागात त्याचा प्रभाव राहणार आहे. कोकणातील पावसाळी वातावरण अधूनमधून चालू राहील. या वातावरणाचा प्रभाव विदर्भात आणि मराठवाड्याच्या काही भागात कायम राहणार आहे. त्याचवेळेस गोव्याच्या दरम्यान एक सिस्टम तयार होण्याची शक्यता आहे. नऊ तारखेला मोठ्या प्रमाणात पाऊस महाराष्ट्रात यापूर्वी दाखवला जात होता. आज आपण जर बघितलं तर पुन्हा एकदा त्यामध्ये वातावरणीय बदल झाला आहे आणि केवळ मराठवाडा, विदर्भ, कोकण असंच पावसाळी वातावरण दाखवलं जात आहे. दहा तारखेला मात्र हे पावसाचं प्रमाण महाराष्ट्रात वाढत जाणार आहे. म्हणजे यापुढे विदर्भातील पाऊस वाढणार आहे, मराठवाड्यातही पाऊस वाढेल, कोकणातही पाऊस वाढेल, परंतु पर्जन्य छायेच्या प्रदेशात पावसाचं प्रमाण कमी होईल. ज्या प्रमाणात मॉडेल यापूर्वी वातावरण दाखवत होते कमी दाबाचं, त्या प्रमाणात पावसाचं वातावरण आजही तयार होताना दिसत नाही. आपण बारा तारखेपर्यंत जरी अंदाज बघितला तरी फार समाधानकारक अशा प्रकारचं वातावरण या ठिकाणी निर्माण होताना दिसत नाही. या साप्ताहिक अंदाजामध्ये विदर्भ मराठवाड्यात समाधानकारक पावसाची नोंद होईल असा एक अंदाज आहे. कोकणातही पाऊस होतोय. पर्जन्य छायेच्या प्रदेशात थोडी घट निर्माण होण्याची शक्यता आहे. रात्रीच्या व्हिडिओमध्ये आपण स्कायमेटचा अंदाज घेतलेला नव्हता. आता आपण जर सहा तारखेला आज महाराष्ट्रातलं वातावरण बघितलं, पावसाळी वातावरणाचा प्रभाव हा केवळ महाराष्ट्रातील वातावरण सहा तारखेला बघितलं तर केवळ ढगाळ परिस्थिती विदर्भामध्ये आहे. विदर्भ मराठवाड्याच्या किंवा उत्तर महाराष्ट्राच्या उत्तरेकडून थोडं पावसाळी वातावरण राहील. कोकणातही हलक्या सरी होतील, परंतु प्रभाव कमी होतोय. सात तारखेला मात्र विदर्भ मराठवाड्यात पावसाळी वातावरणास अनुकूल स्थिती निर्माण होते. दक्षिण कोकणामध्ये सुद्धा प्रभाव निर्माण होतोय. बंगालच्या उपसागरात तयार होत असलेलं कमी दाबाचं क्षेत्र कमजोर होत आहे. मात्र गोव्याच्या दरम्यान एक क्षेत्र तयार होण्याची शक्यता आहे. एकूणच आठ तारखेला आपण जो अंदाज दिलाय त्याप्रमाणे मराठवाडा आणि विदर्भात पावसाळी वातावरण वाढेल. दक्षिण कोकणातही पाऊस असेल. नऊ तारखेला देखील विदर्भ मराठवाड्यात आणि दक्षिण कोकणातच पाऊस असण्याची शक्यता आहे. इतरत्रही स्थानिक वातावरण निर्माण होऊ शकतं. दहा अकरा तारखेलाही विदर्भ मराठवाड्यात पाऊस असेल. अकरा तारखेपासून कोकणातील पाऊस पुन्हा वाढणार आहे. एकूणच आपण अरबी समुद्रात पोषक वातावरण तयार होत असल्यामुळे केरळ ते सुरत अशा प्रकारचं पावसाळी वातावरण बारा तारखेला वाढताना आपण बघतो. अरबी समुद्रातून पावसाचा जोर अकरा तारखेपासून वाढेल. एकूणच आपण जर तेरा तारखेपर्यंतचा अंदाज बघितला तर मराठवाडा, विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्र, कोकण असं पावसाळी वातावरण राहील. आपण ई सी एम डब्ल्यू F मॉडेलनुसार जर अंदाज बघितला तर मराठवाडा, विदर्भ, कोकण असं पावसाळी वातावरण आजही राहण्याची शक्यता. सात तारखेला या वातावरणात काही प्रमाणात वाढ होण्याची शक्यता आहे. हलका कमी दाबाचा प्रभाव विदर्भ मराठवाड्यामध्ये, पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकणामध्ये ई सी एम डब्ल्यू F मॉडेलने कायम दाखवला आहे. नऊ तारखेला देखील महाराष्ट्रातील पावसाळी वातावरण ई सी एम डब्ल्यू एफने कायम दाखवलं आहे. त्यामुळे एकूणच वातावरणाचा कोणत्या मॉडेलनुसार प्रभाव निर्माण होईल हे पाहावं लागेल. दहा तारखेलाही महाराष्ट्रात पावसाळी प्रभाव राहणार आहे.
अकरा तारखेलाही महाराष्ट्रात विरळ पावसाळी वातावरण राहील. बारा तारखेलाही महाराष्ट्रात मध्यम ते हलक्या स्वरूपाचा पाऊस होत राहील, परंतु कोकणातील पावसाचं प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढेल. तेरा तारखेला देखील कोकणातील पावसाचं प्रमाण असेल, परंतु एकूणच पूर्व विदर्भ आणि कोकण असंच पावसाळी वातावरण आपल्याला अजूनही दिसतंय. मान्सून ट्रपमुळे उत्तर भारतात किंवा मध्य भारतावर जो पावसाचा प्रभाव तयार झाला होता तो साधारण अकरा तारखेनंतर कमजोर होणार आहे. दोन्ही समुद्रात पावसास पोषक स्थिती निर्माण होईल. त्यामुळे भविष्यामध्ये मध्य भारतावर किंवा उत्तर भारतापेक्षा दक्षिण भारतासहित महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण वाढण्याची संकेत आहेत. महाराष्ट्रात पाऊस पडण्याकरता जे जे घटक आवश्यक आहेत त्या सगळ्या घटकांची पूर्तता होऊनही महाराष्ट्रात समाधानकारक पावसाचं वातावरण तयार होत नाही. आता आपण बघतो की उत्तर महाराष्ट्राला नऊशे अठ्ठ्याण्णव हेक्टापास्कलचा हवेचा दाब आहे. मध्य महाराष्ट्रावर एक हजार हेक्टापास्कलचा हवेचा दाब आहे. पश्चिम महाराष्ट्रात किंवा दक्षिण कोकणात एक हजार दोन हेक्टापास्कलचा हवेचा दाब आहे. ए हा हवेचा दाब पावसासाठी अतिशय अनुकूल आहे. या कालावधीमध्ये डिप्रेशन, कमी दाब तयार होणं अपेक्षित आहे, परंतु तरी देखील फारसं पावसाळी वातावरण तयार होताना दिसत नाही. सध्याच्या वातावरणानुसार पालघरपासून जवळपास रत्नागिरी, सिंधुदुर्गपर्यंत पावसास अनुकूल अशा प्रकारचे ढग आहेत. हलक्या ते मध्यम सरी कोकणात होत आहेत. आज दुपारी जळगाव, अकोला, अमरावती, बुलढाणा, छत्रपती संभाजीनगर, जालना, वाशिम, हिंगोली, यवतमाळ, वर्धा, नांदेड, परभणी, बीड, लातूर, सोलापूर पूर्व भागात पावसाळी वातावरणाचा अंदाज आहे. परभणी, बीड पूर्व, जालना पूर्व, वाशिम, हिंगोली, नांदेड, यवतमाळ, वर्धा, अकोला, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया या जिल्ह्यात आज उशिरा पावसाळी वातावरण वाढण्याची शक्यता आहे. आपण बघतो नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्ह्यात पावसाचा जोर आज रात्री असण्याची शक्यता आहे. सात तारखेला देखील जळगाव, अकोला, बुलढाणा, छत्रपती संभाजीनगर, जालना, अहिल्यानगर, बीड, ते परभणी, लातूर, धाराशिव या जिल्ह्यात पावसाची शक्यता आहे. सात तारखेला सोलापूर जिल्ह्यातही समाधानकारक पावसाची शक्यता आहे. रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सांगली भागातही पाऊस वाढण्याची शक्यता सात तारखेला आहे. गोवा ते रत्नागिरी पावसाचं प्रमाण सात तारखेला दुपारनंतर वाढतंय. सात तारखेला दुपारनंतर सांगली पूर्व, सोलापूर, लातूर, धाराशिव, बीड, अहिल्यानगर पूर्व, परभणी, नांदेड, जळगाव ते अकोला, बुलढाणा, छत्रपती संभाजीनगर पूर्व, धुळे पूर्व, वाशिम, हिंगोलीच्या काही भागात पावसाचा जोर असेल. परभणी, नांदेड, नागपूर ते अमरावती, वर्धा, यवतमाळ, चंद्रपूर भागातही पावसाचं प्रमाण वाढेल. यावर्षी सोलापूर, लातूर, धाराशिवमध्येही सातत्याने पावसाळी क्षेत्र दाखवलं जात आहे. आपण बघतो अमरावती, अकोला, नागपूर, भंडारा, वर्धा, यवतमाळ, चंद्रपूर, वाशिम, हिंगोली, परभणी, बीड, जालना पूर्व, नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूरच्या काही भागात आठ तारखेला सकाळी पावसाचं वातावरण राहणार आहे. याच दरम्यान गोव्याच्या आजूबाजूने एक पावसाळी क्षेत्र अरबी समुद्रात वाढत असल्यामुळे रत्नागिरी ते गोवा असं पावसाळी वातावरण वाढण्याची शक्यता आहे. गोव्याच्या दरम्यान तयार झालेलं पावसाळी क्षेत्र अरबी समुद्रात जवळपास रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्गावर प्रभाव वाढवणार आहे आठ तारखेला. त्याच दरम्यान महाराष्ट्रामध्ये छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, बीड, परभणी, जालना, जळगाव, धुळे पूर्व, नाशिक पूर्व, अकोला, वाशिम, हिंगोली, अमरावती, यवतमाळ, वर्धा, चंद्रपूर, नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर या सर्व विभागात आठ तारखेला जोरदार पावसाची संकेत या मॉडेलने दिले आहे. आपला अंदाज आहे की ई सी एम डब्ल्यू F मॉडेलचा अंदाज पूर्णपणे खरा ठरण्याची शक्यता आहे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अगदी धुळे पूर्व, नाशिक पूर्व, जळगाव, अकोला, अमरावती, वाशिम, हिंगोली, नांदेड, परभणी, अहिल्यानगर, बीड, लातूर, धाराशिव, सोलापूर, पंढरपूर, सातारा, सांगली, कोल्हापूर, रत्नागिरी या सर्व भागात पावसाळी वातावरण आठ तारखेला दुपारनंतर असणार आहे. अकोला, बुलढाणा आणि जळगावच्या काही भागात मुसळधार पावसाची शक्यता आहे. मान्सूनचं वातावरण सुरू झाल्यानंतर पहिल्यांदा अरबी समुद्रात पावसाळी वातावरण तयार होत आहे आणि याचा प्रभाव पालघर ते जवळपास गोव्यापर्यंत निर्माण होणार आहे आणि कोकणात पहिल्यांदा नऊ तारखेला पावसाळी वातावरण वाढणार आहे. या वातावरणाचा प्रभाव पुणे, सातारा, रत्नागिरी, रायगड, मुंबई, ठाणे, कल्याण, अहिल्यानगर, बीड, सोलापूर, लातूर, धाराशिव या भागात निर्माण होईल नऊ तारखेला. एकूणच बदलत्या वातावरणाचा प्रभाव नंदुरबार, धुळे, जळगाव, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, जालना, अहिल्यानगर, बीड, परभणी, नांदेड, वाशिम, हिंगोली, लातूर, धाराशिव, सोलापूर, सातारा, पुणे, पालघर ते गोवा, सांगली या सर्व विभागात पावसाचं वातावरण नऊ तारखेला असणार. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराम.